पेण मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना पन्नास हजाराचे मताधिक्य देण्याचे काम करायचे असून घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत हे सूत्र बाळगून कार्यकर्त्यांनी काम करायचे आहे, असे आवाहन आमदार रविशेठ पाटील यांनी पाटणेश्वर येथे झालेल्या प्रचारसभेत कार्यकर्त्यांना केले. रायगड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ पेण मतदारसंघात आमदार रविशेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी प्रचारसभा सुरू आहेत. या सभांमधून मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी आपले उमेदवार सुनील तटकरे यांना मोठ्या मताधिक्यांनी विजयी करायचे आहे, असे रविशेठ पाटील यांनी म्हटले आहे. यावेळी माजी आमदार धैर्यशील पाटील यांनीही व्यक्तीची नीतिमत्ता ही जनतेशी जोडली आहे. गेली दहा वर्षे जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करून देशाला प्रगतीपथावर नेण्याचे काम ज्या नेत्यांनी केले त्या नेत्याला पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान करायचे काम आपल्याला करायचे आहे, असे म्हटले आहे.
आज या ठिकाणी जे सगळं चित्र चाललेलं आहे, परवा तुम्ही बघितली, फार मोठी सभा झाली. त्या सभेत मी सांगितलं की फडणवीस साहेब, आमच्या या मतदारसंघात आम्ही पंचावन्न पन्नास हजाराच्या वरती लीड देऊ आणि आम्ही दोघेजण एकत्र असल्या कारणाने या मतदारसंघात आता राहिली उरली सुरली शिल्लक राहिली थोडी दोन पाच टक्के शिवसेना, दोन पाच टक्के काँग्रेस आणि इतर सगळे, म्हणजे दहा टक्क्याच्या आत सगळ्यांना त्यांना आपण गुंडाळू. आज सगळा अख्खा तालुका आपला एकसंघी झाला आहे, हा मतदारसंघ एकसंघी झाला आहे आणि याचा आपल्याला सगळ्यांना फायदा करून घेतला पाहिजे. या पुढच्या विकासासाठी मोदींना आपण निवडून दिलं पाहिजे.
अगोदरही काही करण्याचा प्रयत्न केला, काकांनी प्रयत्न केला, मी प्रयत्न केला, त्या गोष्टी जर अपुऱ्या असतील तर त्या अजून पूर्ण कसा होईल हे आम्ही निश्चितपणाने बघूच, ते बघावंच लागेल. ते आशीर्वाद आम्हाला देवाचे घ्यावे लागतील आणि तुमचेही आम्हाला या ठिकाणी घ्यावेच लागतील. त्याही गोष्टी आपण निश्चितपणाने या ठिकाणी पूर्ण करू. परंतु मोदी जर पंतप्रधान होणं जर या ठिकाणी आवश्यक असेल तर दयाभाई, आपल्याला तटकरे साहेबांना फार मोठ्या संख्येने या ठिकाणी विजय करावं या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून तटकरे सुनीलजी दत्तात्रय या नावाच्या समोर असलेलं घड्याळाचं बटन या ठिकाणी दाबून आपल्याला तटकरे साहेबांना या ठिकाणी विजय करायचा आहे. मला माहिती आहे या ठिकाणी असलेल्या बऱ्याच लोकांना कमळाचं बटन दाबण्याची इच्छा अधिक होती आहे, पण आपली जी मशीन आहे ना, आपण बटन जर कमळाला जर दाबायचं जर आपली इच्छा असेल तर आज ह्या मशीन आहे, मशीन मध्ये अशी आपल्या ह्या जादू आहे की तुम्ही घड्याळावर जर बटन जर दाबलं तर घड्याळातून तयार होणारा खासदार हा मत मात्र मोदींनाच देणार आहे. त्यामुळे इथं बटन जरी तुम्ही जरी घड्याळाचं दाबलं तरी दिवा मात्र कमळाचाच लागणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. इथे चांगल्या ताकदीनं आपण सर्व मंडळींनी कामाला सुरुवात करूयात, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी.
पंच्याण्णव टक्के होईल आणि जास्तीत जास्त आघाडी आमच्या गावातनं, अंतोऱ्यामधनं आम्ही कशी देता येईल हा शब्द आम्ही तुम्हाला सर्वजण देतोय. या.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.